बदलापूर पूर्व येथील आदर्श शाळेत दोन चिमुकल्या विद्यार्थिनींवर अत्याचार झाल्याच्या पार्श्वभूमीवर आज हजारो बदलापूरकर नागरिक रस्त्यावर उतरलेत. त्यांच्या उग्र आंदोलनामुळे बदलापुरातील प्रतिष्ठित शाळेचा बुरखा फाटला असून सकाळपासून पालकांनी आदर्श शाळेबाहेर आंदोलन सुरू केलंय, तर काही नागरिकांनी उपनगरीय रेल्वेची वाहतूक रोखून धरली आहे. त्यामुळे मध्य रेल्वे ठप्प झाली. यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. वृत्तवाहिन्यांना दिलेल्या प्रतिक्रियेनुसार एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला अटक केल्याची माहिती दिली आहे. तसंच त्यांच्यासह या प्रकरणातल्या आरोपींना लवकर शिक्षा मिळावी यासाठी हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात सुनावणीसाठी घेतलं जाईल असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणालेत. काय आहे हे एकूण सगळं प्रकरण समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Badlapur पूर्वातील आदर्श या नामांकित शैक्षणिक संस्थेत हा प्रकार घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. शाळेतील छोट्या शिशु वर्गात शिकणाऱ्या तीन वर्षाच्या दोन मुलींवर हा प्रसंग घडलाय. एका मुलीनं आपल्या पाल्यांना शाळेतील दादा नावानं परिचित असलेल्या एका व्यक्तीने आपल्या गुप्तांगाला हात लावल्याची माहिती दिली. त्यानंतर पालकांनी त्या मुलीच्या वर्गातील दुसऱ्या मुलीच्या पालकांना याबाबत कळवलं. त्यांना संशय आल्यानं त्यांनी आपल्या मुलीला बदलापूर पूर्वातील एका रुग्णालयात तपासणीसाठी नेलं. या तपासणीनंतर रुग्णालयानं त्यांना अत्याचार झाल्याबाबत दुजोरा दिला. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि पालकांनी पोलीस ठाण्यात धाव घेत याबाबत तक्रार दिली. मात्र बदलापूर पूर्व पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात मोठा वेळ घेतल्याचा आरोप पालकांनी केला. आरोपीचं नाव माहिती असूनही अखेर या प्रकरणी सोळा ऑगस्टला रात्री दहा वाजता अनोळखी इसमाविरुद्ध गुन्हा दाखल केला. भारतीय न्याय संहिता आणि बालकांचं लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियमान्वये हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणानंतर शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. या सगळ्या प्रकरणावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पोलीस आयुक्तांशी मी चर्चा केली आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केलेली असून त्यावर खुनाचा प्रयत्न, बलात्काराचा प्रयत्न, पॉक्सो अशी कठोर कलमं लावण्याचे आदेश दिलेत.
जलदगती न्यायालयात हा खटला चालवून आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे असे निर्देश मी दिलेत, जेणेकरून पुन्हा कोणी असं धाडस करणार नाही. तसंच संस्था चालकांवरही कारवाई करण्याचे आदेश दिलेत. संस्था चालकांनी कर्मचाऱ्याला कामाला ठेवण्याआधी त्याची पार्श्वभूमी तपासणं गरजेचं आहे. यासाठी लवकरच नियमावली जाहीर केली जाईल. या प्रकरणात जे जे दोषी असतील त्या सर्वांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. पालकांना आवाहन करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की तुमच्या मुली या माझ्या मुली आहेत, त्यामुळे या प्रकरणाची सरकारनं गंभीर दखल घेतली आहे. सरकार संवेदनशील असून कठोर कारवाई करू असंही एकनाथ शिंदे म्हणालेत. राज्यातील माता भगिनी सुरक्षित नाहीत आणि आता बदलापूरच्या प्रसंगातून शाळेतल्या चिमुकल्या विद्यार्थिनीही सुरक्षित नसल्याचं समोर आलंय. एकीकडे लाडकी बहीण योजना आणून सरकार जाहिरातबाजी करताय. उरण, नवी मुंबई आणि मीरा भाईंदरला नुकत्याच महिला अत्याचाराच्या घटना घडलेल्या आहेत. असं असताना बदलापूरला घडलेली घटना निषेधार्ह आहे. आंध्र प्रदेशमध्ये बलात्कार करणाऱ्या आरोपींना चकमकीत ठार मारलं गेलं होतं. अशाच प्रकारची शिक्षा बलात्कार प्रकरणातील आरोपींना दिली गेली पाहिजे अशी मागणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे. गुन्हेगारांवर कडक कारवाई झालीच पाहिजे अशीही आमची मागणी आहे. जे लोक हिंदू जनाक्रोश मोर्चा काढतात त्यांना बदलापूरच्या हिंदू महिलांचा आक्रोश दिसत नाही का? उरण, नवी मुंबईतील हिंदू महिलांवरचे अत्याचार झाले होते, मात्र हे अत्याचार हिंदू जनआक्रोश करणाऱ्यांना दिसणार नाहीत असाही आरोप अंबादास दानवे यांनी या प्रकरणी लावलाय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.